खोपोली नगरपालिका हद्दीतील प्रभाग क्रमांक अकरामधील भाजपा शिवसेना आर पी आय महायुतीचे अधिकृत उमेदवार विक्रम यशवंत साबले व सानिया शेख यांच्या प्रचार कार्यालयाचे कृष्णानगर येथे उद्घाटन भाजपचे आमदार प्रशांत ठाकूर व शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते पार पडल्याने सर्व माहितीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला होता यावेळी ढोल ताशाच्या गजरात आमदार महेंद्र थोरवे आमदार प्रशांत ठाकूर व थेट नगराध्यक्षपदाचे उमेदवार कुलदीप शेंडे यांचे स्वागत करण्यात आले यावेळी फटाक्याची आतिषबाजी करत या कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आल्याने या, या परिसरात पूर्ण माहितीचे वातावरण निर्माण झाले होते thank you नमस्कार आज आमच्या कार्यालयाचं उद्घाटन झालं आहे लोकांचा चांगला प्रतिसाद आम्हाला भेटलेला आहे ही आज आम्ही कृष्णनगर मध्ये आहोत आणि आज कृष्णनगर मध्ये आज आमच्या कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे आणि आज आमचे नेते प्रशांत शेठ ठाकूर आमदार आणि महेंद्र शेठ थोरवे आमदार आज आले होते आणि आज आमच्या कार्यालयाचं उद्घाटन केलं आहे आणि प्रचार पण सुरुवात केला आहे आम्ही इथून कृष्णानगर विडपट्टी आणि सगळे आमच्या एरियामध्ये चालू आहे चांगलं गर्दी आहे आमच्यासोबत आणि जो आमच्यासोबत लोक आहेत ते पण चांगले प्रतिसाद देत आहेत आणि आम्ही जो कार्यालय सुरू केला आहे आम्ही आता आम्ही टाईम पूर्ण देत आहोत आणि चांगलं लोकांसाठी टाईम आणि काम करणार आहोत त्यांच्यासाठी जय महाराष्ट्र आज आमच्या कार्यालयाचं प्रभाग क्रमांक अकरा कृष्णानगर या कार्यालयाचं आज उद्घाटन होतं दोन्ही आमदार कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे आणि आमचे लाडके आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब यांच्या हस्ते आज आमच्या कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे चांगला प्रतिसाद मिळालेला आहे लोकांचे जे समस्या आहेत इथल्या लोकांच्या स्थानिक लोकांच्या ते आम्हाला माहित आहे ते आता जर जेव्हा आम्ही निवडून येऊ तर जेवढं जास्तीत जास्त आम्हाला काम करता येईल तेवढं आम्ही काम करू आणि सर्वांच्या समस्या सोडू आणि आज आम्ही पाहत आमच्या मागे अं नुसतं कृष्णनगर आणि शांतीगर नसून गिरणारी परिसर भाऊ कुंभार चाल येथील पण नागरिक आमच्यामध्ये सामील झालेले आहेत त्यांच्याकडून पण आम्हाला चांगला प्रतिसाद मिळालेला आहे असाच प्रतिसाद असला तर आम्ही दोन हजार मतं काढू एवढी तुम्हाला हम दे तुम्हारे देतो